नमस्कार, मी गणेश आंधळे, पाथर्डी येथे राहतो. मला एक एक दीड महिन्यापूर्वी अ, मानेचा मणक्यातली शीर दबली होती, त्यामुळे मला अ, चक्कर येत होते. अ, झोपायच्या वेळेस चक्कर यायची. अ, मेंदूला पण असं म्हणजे अ, मुंग्या आल्यासारखे व्हायचे, हातापायाला पण मुंग्या यायच्या. त्याच्यानंतर मी फेसबुकला Unity Ortho Spine Clinic doctor Shabad Pathan यांचे अ, मी ॲड वाच आणि मी त्यानंतर इथं ट्रीटमेंटसाठी आलो. आल्याच्या नंतर अ, ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मला एक आठ दिवसापूर्वी भरपूर त्रास चालू होता. मला म्हणजे झोपलं का लगेच चक्कर येत होती. अ, मी सरांना पूर्ण माहिती दिली की मला काय काय त्रास होतो, ती माहिती सरांनी सगळं म्हणजे ऐकली आणि त्यानंतर मला त्यांनी त्यांच्या क्लिनिकमध्ये त्यांची जी थेरपी आहे सात आठ प्रकारच्या, त्या थेरपीचा मला उपचार घ्यायला सांगितला. मी तो उपचार घेतला. अं, त्या थेरपी सगळ्या पूर्ण केल्या आणि आयुर्वेदिक पद्धतीची मेडिसिन देतात ते. एक महिन्याचा कोर्स त्यांनी मला दिला. तर साधारणतः एक महिना मला पूर्ण झालेला आहे ती थेरपी घेऊन आणि उपचार घेऊन आणि त्यांच्या आयुर्वेदिक गोळ्या औषधं मी घेतो. तर मला माझ्या जे दुखण्याचा त्रास होता तो आता जवळजवळ ऐंशी टक्के मी अ, नीट झालो आहे. माझ्या चक्रा येण्याच्या बंद झालेल्या आहेत पूर्ण. त्याच्यानंतर जे काही सांधे वगैरे दुखत होते ते पण बंद झालेत. त्याच्यानंतर जे काही मेंदूत मु- मुंग्या आल्या व्हायच्या त्या पण पूर्ण बंद झालेल्या आहेत. Thank you.